देशाला स्वातंत्र्य मिळवून देणाऱ्या क्रांतिकारकांचं स्मरण आजच्या युवकांनी करणं गरजेचं आहे. शिवाय स्वातंत्र्योत्तर भारताच्या राष्ट्रउभारणीच्या कार्यात सध्याच्या युवकांची भूमिका महत्त्वाची आहे, असं मत युवा उद्योजक महादेव कुंभार यांनी व्यक्त केलं. कागल तालुका कला क्रीडा शैक्षणिक व सांस्कृतिक मंडळ कागल संचलित दूधगंगा विद्यालयाच्या प्रांगणामध्ये 78व्या स्वातंत्र्य दिनाच्या कार्यक्रमप्रसंगी ते बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे संस्थापक सचिव अतुल जोशी हे होते. पुढे बोलताना कुंभार म्हणाले की आजच्या काळात युवकांनी फक्त पुस्तकी ज्ञान न घेता व्यावसायिक कौशल्य आत्मसात करावीत आणि यासाठी शिक्षकांची भूमिका महत्त्वाची आहे. आपल्या शिक्षण संकुलातील सर्व शिक्षकांचं योगदान पाहता आपले विद्यार्थी निश्चितच राष्ट्राच्या भविष्यकालीन कार्यात आपलं योगदान देतील असा विश्वास व्यक्त केला. तसेच शिक्षण संकुलातील विद्यार्थ्यांना सर्वतोपरी सहकार्य करण्याचं आश्वासन दिलं. आजच्या या 78व्या स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधून शिक्षण संकुलातील विद्यार्थ्यांनी कडी कवायत, रिंग कवायत, लाठी कवायत, झुंबर कवायत अतिशय उत्कृष्टरित्या सादर केली. तर स्वामी समर्थ विद्यामंदिर प्रकल्पग्रस्त वसाहतच्या विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या रिंग कवायतीनं तर उपस्थितांची मनं जिंकली. यावेळी दिनकरराव प्रभावळकर, धरणग्रस्त वसाहतीमधील आनंदराव पाटील, प्रकाशराव कदम, चंद्रकांत पाटील, पांडुरंग बारदोळे, रमेश पाटील, माजी सैनिक बंडू कुंभार, दिनकर पाटील, रघुनाथ पाटील, लहू पाटील, कृष्णात दळवी, शिवाजी पाटील तसेच आजी माजी विद्यार्थी, पालक, बंधू भगिनी, हितचिंतक आदी उपस्थित होते. दरम्यान आजच्या कार्यक्रमात संस्थेचे संस्थापक सचिव अतुल जोशी यांनी उद्योगपती कैलासवासी सुरेश गाताडे व धरणग्रस्त वसाहतीमधील ज्येष्ठ नेते कैलासवासी नानाबाळा पाटील गुरुजी यांच्या स्मरणार्थ विद्यालयातील इयत्ता 10वीमध्ये प्रथम येणाऱ्या विद्यार्थ्यास रोख रक्कम व सन्मानचिन्ह देऊन गौरव करण्यात येईल असं जाहीर केलं. कार्यक्रमाचं स्वागत प्रास्ताविक मुख्याध्यापक अशोक बुगडे यांनी केलं. आभार नौशाद अली मुल्ला यांनी मांडले तर सूत्रसंचालन संग्रामसिंह यादव यांनी केलं. मराठी एस न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.